एकीकडे राज्यातील महायुतीचे सगळेच घटक पक्ष आणि प्रमुख नेते एकत्र असताना स्थानिक पातळीवर अनेक कुरघोड्या सातत्याने निवडणुकीत पाहायला मिळत होत्या. दरम्यान वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने जिल्ह्या जिल्ह्यातल्या, मतदारसंघातल्या, तालुक्यातल्या, गावखेड्यातल्या, शहरातल्या सगळेच नेते आता एकत्र महायुती म्हणून भक्कम असल्याचं पाहायला मिळतं आहे. असंच चित्र मावळ मतदारसंघातील कर्जत विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळत आहे. काल कर्जत येथे महायुतीचे सगळेच घटक पक्षातले प्रमुख नेते एकत्र आले होते. आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि सुधाकर शेठ घारे ही जोडगोळी एकत्र आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. परंतु दोन्ही शेठ, एक शेठ एक भाऊ एकत्र आल्याने महायुती किती भक्कम आहे याचा हा सबळ पुरावाच म्हणता येईल. हा फोटो जो आपण पाहतोय हा माध्यमात व्हायरल झालेला फोटो आहे. महायुती अप्पांसाठी अर्थात श्रीरंगआप्पा बारणे यांच्यासाठी महायुतीचे सगळेच प्रमुख नेते कार्यकर्ते एकत्र असल्याचा हा मोठा पुरावा आहे.